आता बघा मेवातवाल्यांची आणि आपल्या पिकअप वाल्यांची खतरनाक वाली नागिन शो होणार आहे आता. पिकअप वर्सेस मेवाती ट्रकची ड्रॅग रेस चालू आहे. आपल्या तीन पिकअप, एक आयशर आणि प्लस मेवातीवाला. कालच गाडी धुतलेली होती आणि धूळ बघा गाडीवर किती बसली. इथं प्लेन रोडला गेल्यावर दाखवेल मोठ्या टायरचा आता काय फायदा होतो, किती किलोमीटर चालतात बघूया. आपला ऋषी भाऊ पण आहे, त्याची गाडी भरून निघालाय पुढं. तिथून आपल्याला सरळ जायचंय कुरकुमला. आपल्याला अहमदाबादला लावायची गाडी 4 वाजता. आणि आपल्या दोन्ही गाडी एकाच मार्केटला आहे. कसा खतरनाक ऍक्सिडेंट झाला पिकअपचा आणि टू व्हीलरचा. बुलेट 350 क्लासिकचा पूर्ण कचरा झाला. आमच्या गाडीत टायमिंग माल आहे, आम्हाला थांबणं योग्य नाही. डायरेक्ट काटा lock कार्यक्रम आहे बघा. कसा आहे जोर, full कचका. एवढ्या गाड्या उभ्या आहेत. टायमिंग टायमिंग झालं पाहिजे, फुल 80 लॉक. बघा मागून गाडी एकदम पेटी पॅक आणि प्रॉपर दिसते एकदम. बघा मित्रांनो, सकाळ सकाळी आपल्यासोबत एक शॉट झालाय नगरवाला. दिल तो हर किसी के पास होता है, लेकिन सब दिल वाले नहीं होते. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. 7 वाजून 45 मिनिटं झालेत आणि आज ऑर्डर पडली होती, बारामतीला भरायला आलतो. तर स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉगमध्ये. बघा डायरेक्ट बागातून आजचा vlog चालू करतोय. आपल्या गाडीतले जे एमटी कॅरेट आहे ते खाली घ्यायला सुरुवात झाली आणि बघा बागेचं लोकेशन काहीतरी असं दिसतंय. बघा ना जरा क्लायमेट कसं आहे सकाळ सकाळी. मागच्या ब्लॉगमध्ये जर तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, तर टायरने आपल्याला दागा दिला होता. त्याच्यामुळं बघा आपण MRFचे बटन जोडी घेतली. इकडून पण आहे टायर आणि तिकडून एक बटन, दोन टायर घेतले होते. मी दरवेळेस जेकेचा टायर वापरत असतो, आता यावेळेस म्हटलं MRF try करून बघा. त्याच्यामुळं बघा हा MRFचा मोठ्या साईजमधला टायर घेतला आहे 750 15चा. तर तुम्ही कोणी हा टायर जर वापरत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की या टायरचा रिव्ह्यू कसा आहे. हे टायरची जोड मला पडली 18,500ला आणि तुमची इथं किती रुपयाला आहे कमेंट करून नक्की सांगा. मला 18,500मध्ये फिटिंग प्लस व्हील अलाइनमेंट करून दिली होती. आपले माऊतले जे कॅरेट आहेत एमटी कॅरेट, ते अर्ध्याच्या वर खाली झालेत. 7 वाजून 40-50 मिनटं झालेत. तर बघू आता आपली गाडी लोड व्हायला किती वेळ लागतोय किती नाही. तिथं मस्त टाकी होती पाण्याची बागेत, तर तिथं फ्रेश वगैरे होऊन आलं. बघा बाकी आपले कॅरेट जे होते ते पसरून घेतलेत, फक्त एवढे कॅरेट राहिलेत एक 10-12 बंडल. अजून काही लेबर आलेले नाही आहेत इकडं, तर अजून काही लेबर आलेले नाही आहेत. तोपर्यंत म्हटलं गाडीची साफसफाई वगैरे करून घ्यावा, कारण साफसफाई असणं खूप महत्त्वाचं आहे. तसं कालच गाडी साफ केलेली होती मी निघताना करून, बट धूळ वगैरे बसतीच, त्याच्यामुळे मग म्हटलं आता सकाळ सकाळी गाडी साफ करून घ्यावा. आणि आता आपलं काय काम नाही, गाडीतले कॅरेट खाली करून दिलेलं आहे. मस्त आता नाश्ता वगैरे करायचा, नाश्ता आला तर हाय, नाही तर सीधा पडी झोपून घ्यायचं. ज्यावेळेस कॅरेट भरतील त्यावेळेस उठवतील. आज पण मित्रांनो बघू सोबत कोण नाही आहे, जर असलं आलं कोणी अक्षय वगैरे तर नेऊ, नाही तर मग वन मॅन शो आपलं निघून जायचं.
बघा, गाडी तर साफ वगैरे केली आणि 8:30 वाजले, अजून पण बघा काही लेबर आले नाही. कॅरेट फक्त पसरून पडलेले आहेत. जवळजवळ आपले 101 कॅरेट माल तोडून झालेला आहे. अजून 110 कॅरेट बाकी असतील भरायचे. एक तासात लेबर आलेत 9:30 वाजता, एक तासात तर 100 कॅरेट झालेत जवळजवळ तोडून. आता अजून 110 कॅरेटला किती वेळ लागतोय बघू. बघा, 11:30 वाजलेत आणि आपले जवळजवळ कॅरेट सगळे भरत आलेत. एक 30-40 कॅरेट बाकी असतील, तेवढे फक्त भरायचे बाकी आहे. बाकी मागून बघा डायरेक्ट पॅकिंग आणि काटासोबत चालू आहे. आता 11:30 वाजलेत, बघू किती वेळ होतो गाडी भरायला. बाकी बघा, शेतकरी डबा घेऊन आले ते मस्त पैकी. वांग्याची भाजी आहे, वांग्याचं कालवण, बाजरीची भाकर, पाण्याची बॉटल, मस्त रट्टावून जेवायचं नाद. भाकर चुरून बिरून चालू आहे मस्त कार्यक्रम, काहीच विषय नाही. जवळजवळ 12 वाजत आले, 11 वाजून 41 मिनिटं आले आणि बघा आपले कॅरेट पूर्ण भरत आलेत. <clears throat> एक 10-20 कॅरेट बाकी आहे. आणि बाकी बघा मामू मागून पॅकिंग चालू आहे, काटा पॅकिंग सगळं सोबतच चालू आहे. और कितना टाइम लगेगा मामू?
आधा घंटा बहुत हो गया अभी.
बघा, अजून अर्धा तासात गाडी आपली डन होऊन जाईल. तिकडे बघा कॅरेट लोडिंग पण चालू झालेले आहे ट्रॅक्टरमध्ये. 12 वाजलेत आणि कॅरेट लोडिंग चालू पण झालेत. दुसरी थप्पी झाली गाडीत. गाडीवर बघा मित्रांनो, कालच गाडी धुतलेली होती आणि धूळ बघा गाडीवर किती बसली. हे तर वावरात आल्यावर असेच काम होत्या. कॅरेट भरून होईपर्यंत गाडी साफ करून घ्यावं म्हटलं. धूळ बघा किती. मित्रांनो, काल बघा मी क्यूब घेतलेत, मग कमेंटमध्ये सांगा कसे दिसत आहेत, लावलेत काल. बघा, 12 वाजून 43 मिनिटं झाले आणि उन्हाने पूर्ण घामाघूम झालो. हात पण बघा किती खराब झाले. बट बघा फायनली आपली गाडी बांधून वगैरे पूर्ण रेडी झाली. मामू चलो आऊ घ्या, बाय बाय.
ओके, Bye bye.
तर चला पहिलं आता आहे ना तोंडात पाय धू, फ्रेश होऊ, कारण पूर्ण घामाघूम झालं. इथं पाणी मस्त विहीर आहे. 12 वाजून 47 मिनिटं झाले तर बघा फ्रेश वगैरे झालं, तोंड धुतलं, कारण पूर्ण घामाघूम झालं तो. आणि बघा निघालो आता बागेतून बाहेर. मित्रांनो, मोठे टायर टाकलेत त्याच्यामुळे गाडी जरा पाठीमागून हाईट आली. तसं तुम्हाला प्लेन रोडला गेल्यावर दाखवेल मोठ्या टायरचा आता काय फायदा होतो, किती किलोमीटर चालतात बघूया. तर चला मित्रांनो, बघा आता रोड कसा आहे आपल्याला बाहेर निघेपर्यंत. एवढा काय आपल्याला मध्ये खराब रोड नव्हता, थोडाच आपण 1-1.5 किलोमीटर मध्ये गेलतो फक्त बागेत. बाकी इतर बागेत जसा खराब रोड राहतो तसा या बागेत जायला नव्हता. आपला ऋषी भाऊ पण आहे, त्याची गाडी भरून निघालाय पुढं, तर आपल्याला त्याला धरायचं आहे, त्याच्यामुळे थोडं टापोटाप जावं लागेल. चलो काहीच भिंगरी बघा, जस्ट सोलापूर हायवे लागलोय, भिगवणच्या 6 किलोमीटर मागे आहे. आता इथून आपल्याला सरळ जायचंय कुरकुमला, त्याच्यानंतर कुरकुम मधून MIDC right turn मारून डायरेक्ट दौंड, दौंड वरून पारगाव, पारगाव वरून नगर, नगरहून आपला सरळ रूट राहुरी, अशा प्रकारचा आपल्याला इथून रूट आहे. आता बघा मस्त चाललंय 70-70, कारण आपली गाडी आज सुटली 1 वाजता, आपल्याला अहमदाबादला लावायची गाडी 4 वाजता.
त्याच्यामुळे आता बघू गाडी 4 वाजता कशी लागते आणि आजच्या ब्लॉग मधून आपल्याला काय नवीन अनुभव भेटतोय, काय शिकायला भेटतोय, काय वेगळं काहीतरी बघायला भेटतंय. तर बघूया, मला पण नवीन काहीतरी बघायला भेटेल आणि तुम्हाला पण आजच्या ब्लॉग मधून नवीन काहीतरी बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, हा vlog तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आपल्याला बघा आपल्या ऋषी भाऊ भोसलेची पण गाडी बसली. ऋषी भाऊची गाडी पण अहमदाबाद आहे. आम्ही रात्री सोबतच भरायला आलतो आणि आपल्या दोन्ही गाड्या एकाच मार्केटला आहे आणि लकीली दोन्ही गाड्या सोबतच निघाल्यात. ऋषी भाऊ मी सोबत सोबत आहे. आता डायरेक्ट आपल्याला अहमदाबाद पर्यंत कंपनी आहे. बघा ऋषी भाऊची लाडूबाई काय दिसतीये नाद. ओनली 03 पण आहे ऋषी भाऊ. तर चला आपल्याला आज अहमदाबाद पर्यंत डायरेक्ट कंपनी आहे. इथून निघाल्यापासून तर डायरेक्ट अहमदाबाद पर्यंत काय विषय नाही. चला आता इथे एकदा फक्त पाणी बॉटल भरून घेऊ आणि निघू टापोटाप डायरेक्ट, नाही का. बघा खडकीमध्ये पोहोचलो होतो आणि मागच्या ब्लॉग मध्ये जर बघितलं असेल तर बघा इथं आपलं थंडगार पाणी होतं आणि हॉटेलवाले ते आपले सबस्क्रायबरच होते. या ट्रिपला पण म्हटलं आता पाणी बॉटल मी रिकामी होती, तर म्हटलं पाणी बॉटल भरून घ्यावा. तोंड पेंट धुतलं, मस्त फ्रेश झालो. ऋषी भाऊ पण आलाय, ऋषी भाऊला पण म्हटलं फ्रेश वगैरे व्हायचं होतं. तर बघा आता आपली लाडूबाई आणि माऊ दोन्ही सोबत आहे आज अहमदाबाद फास्ट. 4 वाजून 43 मिनिटं झाले. तर बघा आता आपलं लिमगाव जाळीमध्ये पोहोचलो होतो. म्हटलं इथे एकदा टाकी पॅक करून घेऊ, म्हणजे डायरेक्ट मार्केट. आज आपल्याला डिझेल जास्त लागन कारण आज आपल्याला टायमिंग आहे गाडीला. तर बघू डिझेल कितीच बसलंय. शेटगाव नमस्कार. हा मग गाडी फुल बंबारी करीत आणले ना. बघा 3505 रुपये डिझेल बसलंय, 38.38 लिटर. म्हणजे आज आपल्याला 500 रुपये डिझेल जास्त लागलंय, कारण मी पण तिथून गाडी दाबत आणली. हे बघा टायर पण भरपूर तापलेत, आता थोडं स्लो जावं लागन. कसा खतरनाक ऍक्सिडेंट झाला पिकअपचा टू व्हीलरचा. बुलेट गाडी पूर्ण डॅमेज झालेली. हे बघा या पिकअपने ठोकलंय त्या गाडीला. बघा बुलेट गाडी आहे, बुलेट 350 क्लासिकचा पूर्ण कचरा आला. पिकअपचा आणि बुलेटचा ऍक्सिडेंट झालाय का ना हो का. चला आपण जाऊ आता इथं. आमच्या गाडीत टायमिंग मारले, आम्हाला थांबणं योग्य नाही. बघा आपली माऊ तिकडे लावलेली आहे आणि हे जे कोंबड्याचे पिकअप आहे त्या कोंबड्याच्या पिकअपचा गाडीचा ऍक्सिडेंट झालाय. बघा मित्रांनो फुल टॉप स्पीड मध्ये चालली गाडी आपली. डायरेक्ट काटा लॉक कार्यक्रम आहे बघा, पूर्ण 80 लॉक. कारण आपल्याला आज टायमिंग मंडी द्यायची, एकदम सुपर रॉकेट मंडी द्यायची आहे. आज आपली गाडी 4ला म्हणजे 4ला मार्केटला लागलीच पाहिजे. त्याच्यामुळे बघा आता फुल टायमिंग रॉकेट फुल 80 85.
आणि आपले जे गणू भाऊ ते होते, ऋषी दादा, गणू भाऊ, अजून 2-3 गाड्या आहेत, त्या गाड्या पुढे आहेत, ते बहुतेक थांबलेत वाटतं माझ्यासाठी, त्यांना पण धरायचं आपल्याला, त्याच्यामुळे एकदम काटा लॉक कार्यक्रम चालू आहे सध्या. बघा आता पोहोचलोय शिंदेपाळशा टोल नाक्यावरती आणि ज्या दिवशी आपल्याला घाई राहील त्या दिवशी बघा हमखास इथं गर्दी लागणार, त्यात तर काय वाद नाही. बघा आता इथं किती ट्रॅफिक जाम झाली आहे. ऋषी भाऊ ते त्यांच्या गाड्या पुढे निघून गेल्यात. मी चाललोय फुल काटा लॉक 80 लॉक चाललो होतो, बट इथे येऊन परत आता टाइमपास होणार आणि इथं परत 10 मिनिटं जातील निघून बघा, कारण गर्दीच तेवढी इथं. बघा भरूचच्या पुढे निघालोय आणि 1500 रुपये डिझेल टाकून घेतलंय. आता आपल्या गाडीत फक्त 2 कांडे डिझेल शिल्लक होतं, म्हटलं डिझेल टाकून घेऊ, कारण आज आपण गाडी जरा दाबत आणली त्याच्यामुळं डिझेल जास्त बसलंय. बघा आता डिझेलचं झाकण लावून निघू. भारतचा पंप होता आणि इथंच एक हॉटेल पण होतं. हॉटेलचं नाव बघा काय, अपना घर हॉटेल. इथं काय चहा एवढा व्यवस्थित नव्हता, चहा आम्ही घेतला, पेलो थोडा थोडा पेलो आणि बघा तिथं तसाच ठेवून दिला. बाकी बघा इथून कुरकुरे आणि बिस्किट घेतले. आपली MH 16 CD Prashant आजीची एक गाडी आहे, ऋषी भाऊची एक गाडी आहे आणि आपले माऊ बघा इथं उभा आहे. मित्रांनो आपण जे मोठे टायर टाकले त्या मोठ्या टायरचा फायदा बघा, पाठीमागून स्टाफ रबर आपले इतर वेळेस खाली टेकलेले राहायचे, बट आता बघा वरती आहे. अजून आपल्याला पाट्याचा बेंड मारायचा, पाट्याचा बेंड मारल्यावर मागून गाडीला अजून हाईट येईल, अजून भारी दिसेल गाडी. बरं चला ऋषी भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं, एवढं संपवायचं आणि डायरेक्ट मार्केटला.
काय म्हणणं नाही ना? बघा ऋषी भाऊ कोण खाऊ राहिले, गण भाऊ चला करा चालू आपला हत्यार.
हा ना, कोणत्या आलं?
कोण आलं? जाऊ दे भाऊ, कोणी येऊ, चल तो भाजीवाला आहे, चल. तर चला मित्रांनो निघूया. बघा आता बडोदा बायपासला आहे, नाईट शो चालू आहे. नाईट शो मध्ये थांबा तुम्हाला दाखवतो. MH versus HR म्हणजे पिकअप वर्सेस मेवाती ट्रकची ड्रॅग रेस चालू आहे. बघा एकदम म्हणजे खतरनाक मॉल आहे. आपल्या 3 पिकअप, एक आयशर आणि प्लस मेवातीवाला, मेवाती ट्रकवाला फुल टप देऊ राहिला. बट आपण पण काय कोणापेक्षा कमी नाहीये. तुम्हाला दाखवतो बघा गाडी, गाडी बघा कशी वाकते. हा फुल 85 लावून आहे. तो जरी मेवाती असला ना, त्याच्या गाडीचा जरी लॉक तोडलेला असला तरी आपण पण रायडर आहे. हा मंडी फेल नाही म्हणते त्याच्यामुळे बघा. हा मागून ऋषी भाऊची पण गाडी आली. कसा आहे जोर फुल कचका.
वाकव वाकव. फायनली पोहोचलोय आता आपल्या एक्सप्रेसच्या टोल नाक्यावरती. भाऊने बघा आपली गँगने थांबवलं होतं भाऊला. बघा भाऊची गाडी आहे सागर भाई. हे बघा एवढ्या गाड्या उभ्या आहेत. का जा रही भैया गाडी? दिल्ली. क्या भरा है? हा भेंडी. कहाँ से? वाशी उन्हाई से. बघा भाऊची गाडी भेंडी भरलेली आहे, भेंडी दिल्लीची. भाऊ फुल कचका घरी चालला होता, गाणं होऊन तरी टप देऊन टाकले, विषय नाही. आता बघा मेवातवाल्यांची आणि आपल्या पिकअप वाल्यांची खतरनाक वाली नागिन शो होणार आहे आता, नाईट शो एक्सप्रेस हायवेला. तर बघा मित्रांनो आपली माऊ इथं लावलेली. आता तुम्हाला नाईट शो दाखवतो. बघा आता इथं किती पिकअप आहे, 1 2 आपली 3 पिकअप, तिकडं आयशर आणि चौथी मेवातची ट्रक. आता बघा धिंगाणा. बघा पाठी मागून आपल्या सर्व गाड्या आल्या. बाकी बाई गाडीच्या पासून पण आलाय. काय चाललंय हा, याला म्हणत्या नागी. कसा आहे रोड शो? रोड शो कसा आहे? रोड शो स्पीड बघा मित्रांनो, डायरेक्ट टॉप 80 लॉक आहे गाडी. गाडी कुठून घालून राहिलो, टायमिंग टायमिंग झाला पाहिजे. आपली गाडी बघा काटा लॉक आहे डायरेक्ट 80 लॉक. बाकी बघा पुढं गाणं भाऊ चाललाय. नाद नाद लागतो नाद. हे बघा टायमिंग टायमिंग झाला पाहिजे, फुल 80 लॉक. बघा गाणं भाऊ कशी कैची मारे. काटा आपला रेग्युलर 80 70 80 70 80च्या स्पीडने चालू आहे गाडी. आता रोड शो नाईट शो बघा कसे मित्रांनो मग driver चे लाईफ. मेवात वर्सेस MH 16, HR versus MH. बघा आपली गाडी 80 लॉक आहे आणि त्याची गाडी चाललेली असेल मेवातवाल्याची 100 प्लस, कारण आपली गाडीला 80 लॉक काटा आहे. बघा आपली गाडी 80च्या स्पीडच्या पुढे जात नाही आणि तो बघा आपल्या पुढेच आहे. कारण मित्रांनो त्यांच्या गाड्या खोललेल्या राहत्या, त्यांच्या गाड्या लॉक तोडलेला राहतो.
फायनली बघा 3 वाजून 59 मिनिटं झालेत आणि पोहोचलोय अहमदाबादमध्ये. इथून मार्केट आपल्याला एक 2-3 किलोमीटर आहे. 4 वाजून 5 ते 7 मिनिटांनी पोहोचू मार्केटमध्ये. तर काय विषय नाही, अजून आम्हाला वगैरे आलेले नसतील. तर बघा मित्रांनो, 4 वाजता आपली गाडी फायनली मार्केटला मंडी टच झाली असं म्हणता येईल. बघा दुपारचे 12 वाजून 18 मिनिटं झाले आणि अजून अहमदाबादमध्येच आहे. इकडे एकदम खतरनाक वाली गरमी आहे, इतकी भयानक हीट होती की माप नाही. इथून आपल्याला बघा रिटर्नचा माल भेटला होता, तर कंपनीत आलोय लोड करायला गाडी. इथून लोड करायची. इथून आपल्याला भेटलाय नगरचा माल. बघा आत्ताशी लोडिंग चालू झाली, बघू आता किती वेळात लोड होती. आपल्याला कागद पण घ्यायला लागेल, कारण कागद नाही आपल्याकडं, तर पहिले कागद घ्यायला लागेल गाडी लोड झाल्यावर. ताडपत्री घ्यायला आलतो, कारण ताडपत्री नव्हती आपल्या गाडीला, ताडपत्री घेणं गरजेचं होतं. तर ताडपत्री घेतली आणि जेवणाचा टाइम झाला, पण आता नाश्ता करतोय. पावभाजी ऑर्डर केली. बघा इथं मस्त हॉटेल होतं. बघा मित्रांनो, जवळजवळ 1:30 वाजलेत आणि आपली गाडी फायनली भरून रेडी झाली. आणि बघा आपले नाशिकचे मित्र होते, भाऊ होते आपले, त्यांची गाडी इकोमॅन, त्यांनी आपल्याला गाडी बांधायला बघा हेल्प केली, कागद वगैरे आणला. आणि त्यांना म्हटलं मला मोठी गाडी जशी बांधता तशी गाडी बांधून द्या. तर बघा त्यांनी कशी गाडी बांधली. बघा मागून गाडी एकदम पेटी पॅक आणि प्रॉपर दिसते एकदम. बघा काय नात गाडी बांधून दिली. बघा मित्रांनो गाडी कशी दिसते आपली फायनल. तर बघा फायनली आपल्याला पेपर पण भेटले, डॉक्युमेंट. आता निघू इथून. बघ गाडी वगैरे बांधून रेडी झाले आणि आपल्याला पेपर पण भेटले. तर चला निघू. भाऊ धन्यवाद तुमचं, भाऊने भरपूर सहकार्य केलं, मला गाडी बांधून दिली. चला येऊ का? चला. तर चला मित्रांनो निघू इथून. बघा इथं एक्सप्रेस हायवेला म्हटलं टाकी पॅक करून घेऊ. इथं इंडियन ऑइलचा रिलायन्सचा पंप आहे, इथं एकदा टाकी पॅक करून घेतली म्हणजे आपल्याला घरापर्यंत जाईपर्यंत टेन्शन नाही राहणार. बघा आत्तापर्यंत 935 रुपयाचं डिझेल बसलंय. नोझल मोठं आहे आणि आपल्या डिझेलच्या टाकीला जाळी आहे, त्याच्यामुळं सेन्सरचा प्रॉब्लेम येतो आणि लवकर लवकर डिझेल पडत नाही ना मोठ्या नोझलने. बट चालू आहे, चला काय विषय नाही. बघा 3800 रुपयाचं डिझेल झालं. इकडं अजून टाकी फुल होते. ओके बस. तर बघा मित्रांनो फायनली बघा टाकी पूर्ण पॅक झाली आहे आणि 3910 रुपयाचं डिझेल बसलंय. बघा भाऊला पेमेंट करून दिलंय 4410 रुपये डिझेलचे आणि प्लस 500 रुपये आपल्याला कॅश घेतलेत, कारण कॅश पैसे नव्हते आणि आपल्याला बरोबर टोल नाक्यावरती ओव्हरलोडचे पैसे द्यायला लागतील 200 रुपये. तिकडून येताना 300 घेतात, इकडून जाताना 200 घेतात. बघा मित्रांनो आपली गाडी कशी दिसते बांधल्यावरती, कसं दिसतंय मित्रांनो आपल्या गाडीचा लुक. कर्जांच्या पाठीमागं बघा जे जाणारी लाईन आहे त्या रोडला किती भयानक ट्रॅफिक जाम झाली, म्हणजे जवळजवळ एक 3-4 किलोमीटरचे ट्रॅफिक आहे.
देवाच्या कृपेने आपल्याला काय अजून ट्रॅफिक वगैरे काही लागलेलं नाहीये. हे बघा चाललंय मस्त 60-60च्या स्पीडने, 40-50 60 40-50 60च्या ॲव्हरेज मध्ये चाललंय एकदम. तर पारस हॉटेलला थांबलो होतो, कारण तिथून जे निघालो अहमदाबादवरून तसं एकदा फक्त डिझेल टाकायला थांबलो, त्याच्यावरती काय कुठं थांबलो नाही. त्याच्यामुळे म्हटलं इथं पारसला चहा वगैरे घेऊ. आज सोबत कोण नाही, त्याच्यामुळे जेवायचा काय प्लॅन नव्हता. बघा इथं मस्त कटिंग चाय घातला, चहा पिऊ आणि निघू इथून. टाइमपास खायला चिप्स घेतले, आपलं बोर झालोय एकटाच आहे. बघा आता आपल्याला सोबतला रिटर्नला गाडी पण नाही कुणाची, एकटाच आहे. नाही तर इथं पारस हॉटेलला भरपूर पिकअप असतात, बट आता बघा इथं कोणीच नाहीये. हे बघा काचेवर पाणी वगैरे मारलं, काच साफ करून घेतली जायच्या आधीच. तर चला निघू. काच तर काही व्यवस्थित निघाली नाही, आता काही विषय नाही, वायपरचं पाणी मारू आपण. ओके झाली काच साफ. तर चला मित्रांनो निघूया. 8 वाजून 42 मिनिटं झाले आणि इथं पारडीला MIDC रोडमध्ये आईस्क्रीम घ्यायला थांबलो होतो. इथं आईस्क्रीमची गाडी होती, आईस्क्रीम खाऊ वाटली, मग म्हटलं आईस्क्रीम घ्यावा. तर चला मित्रांनो एकटाच आहे बघा, कंटाळा आलाय, त्याच्यामुळे चाललोय 60-60ने. बघा कपार्ड्यामध्ये आलो होतो आणि कपार्ड्यात आपले सचिन भाऊ आणि ओम रायडर भेटलेत. बघा यांचे रॉकेट चाललेत सुरतला आणि मी चाललो होतो घरी. ओम शेठ थांबलेला होता, त्याच्यामुळे त्याची गाडी बघून थांबलो. बघा दोघं पण चाललेत सुरतला. तर चला येऊ का? मस्त थंड वगैरे पेलो. हा ओके, नाईस टू मीट you. जाऊ का रे भाई? बघा आपलं रॉकेट इथं लावलंय, ओम शेठचं रॉकेट. बघा बघा सकाळचे 8 वाजून 18 मिनिटं झालेत आणि आता आलो होतो देहरेच्या टोल नाक्यावरती. इथं आपल्याला बघा आपले आबी भाऊ भेटलेत. आबी भाऊ श्रीगोंद्याला भरायला चाललाय, तो चाललाय लिंब भरायला. आणि बघा मित्रांनो सकाळ सकाळी आपल्यासोबत एक शॉट झालाय. बघा हे बंपर जे मोटरसायकलवाल्याने बाहेर ओढलं, बघा सकाळ सकाळी आपल्या माऊला नजर लागली. बट काय विषय नाही मित्रांनो, चालूच राहत. आबी दादा बघा वेपर्स घेतले आपल्याला. बघा आबी दादाची गाडी, आबी दादाच्या पण गाडीचा काय हाल आहे बघा, याला काय हाल आहे पिकअप वाल्याचे बघा. इकडे या बघा याचा भाऊचा सिल्बम तुटलाय, कुठे मधली जाळी तुटली. आपल्या गाडीला सकाळ सकाळी कोणाची नजर लागली, बंपर वाकलं. काय रे काय झालं? हा बघा भाऊने काल रेडियम केलंय नगरवाला. दिल तो हर किसी के पास होता है, लेकिन सब दिल वाले नहीं होते. वा बघा भाऊने काल रेडियम केलंय. मला करायचंय रेडियम पण ना तणावाल्याकडे करणार आहे मी. हे रेडियम चमकत नाही रात्रीचं.
फुकट पण करून द्या ना.
हा तेवढा आहे बा. बघा आता घरी आलो आणि पहिले अजून घरी नाही गेलो. बघा कपडे अवतार सगळं तसंच आहे. म्हटलं पहिले बंपर आणि गाडीचं काम करून घेऊ, त्याच्यामुळे आलो होतो आयाज भाईच्या गॅरेजवरती. हे बघा हे फिटर हे काय मला नसते बोलतच राहते, काही वाढ उद्योग करून आणतो म्हणे तू.
आणि हा त्यांचा मुलगा.
हा या भाई हे त्यांचा मुलगा आहे आणि हे नुसते मला वरडायचं, तू काही उद्योग करून येतो म्हणे, दरवेळेस काही ना काही घेऊनच येतो बाला. पण काही विषय नाही. बघा आवेश भाई खोलू राहिलाय बंपर, आपलं बंपर सरळ करू म्हणजे कसं गाडी जरा गेटअप येईल. आपण हाय तसं ठेवायचं दलिंदराने, हे आपल्याला नाही जमत. आल्या आल्या पहिले गाडी पहिली रिस्पॉन्सिबिलिटी आपली ही आहे, कारण आपण हिच्या जीवावर एवढं पैसे कमवतो आणि तिलाच जर खर्च करायला मागं पुढं पाहायचं हे माझ्या बुद्धीला नाही पटत. त्याच्यामुळे बघा घरी नाही गेलो काय नाही, पहिले गाडी कामाला लावून दिली, त्यांना बंपर खोलून देऊ, गाडी पलीकडच्या साईडला लावून मग घरी जाऊन आंघोळ वगैरे करून येतो. बघा आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालं आणि आता चाललोय आपल्या गाडीकडं. गाडीचं बंपर सरळ झालंय, त्यांचा फोन आलता, तर आता बंपर बसून आलो. तर चला बघा मित्रांनो गाडीजवळ आलो होतो. फायनली आपल्या गाडीचं बंपर जे वाकलेलं होतं ते बघा सरळ झालंय परत. बट बघा इथं थोडं कलर वगैरे करावं लागेल, बट काय विषय ना मित्रांनो, चंद्रावर डाग राहतोच, त्याच्यामुळे ते तेवढं तसंच ठेवावं लागेल. तर बघा मित्रांनो फायनली आपल्या बंपरचं जे काम होतं ते कंप्लीट झालंय. या ज्या साईडच्या पट्ट्या होत्या त्या पण खराब झाल्या होत्या, त्या नवीन घेऊन आलो, कारण आता हे तर दिसणारच आहे, त्याच्यात काय वाद नाही. बट म्हटलं बाकीच्या ज्या गोष्टी होत नव्हत्या गाडीला त्या टाकून घेतल्या. साईडच्या ज्या पट्ट्या असतील आणि या टिकल्या पण आपल्या पडल्या होत्या, तर या टिकल्या पण नवीन घेऊन आलो. बघा मित्रांनो जाऊ थोडं आता चालूच राहतं, 8 महिना म्हणजे 19-20 काहीतरी नाही का. बट घेऊ बदलू मित्रांनो लवकरच आपण बंपर, काही विषय नाही. तर चला आता आहेच मामाचं पेमेंट करून देऊ आणि जाऊ घरी. बंपरचं तर काम झालं. तर नंतर बघा आपल्या गाडीचा जो driver साईडचा जो एक बल्बचा पॉईंट आहे फुलचा, तो पॉईंट उडालेला होता, त्याच्यामुळे म्हटलं कामात कामात आलेलोच आहे गावात, तर बल्ब पण बदलून घेऊ. त्याच्यामुळे बघा आता वायरमॅनच्या इथं आलो तो बल्ब बदलायला. फायनली बल्ब टाकून झालाय, अपर डिपर हा ओके, बघा झालाय बल्ब टाकून. तर बघा घरी आलोय आता, गाडीचे काम झालेत, बंपरचं काम झालं, बल्ब उडालेला होता तो पण टाकला आणि जस्ट घरी आलं. तर मित्रांनो तुम्हाला मी कालचा रिपोर्ट सांगतो, पूर्ण ट्रिपचा किती रिपोर्ट झाला आहे आणि आपल्याला खर्च किती आला आहे ते पण सांगतो. तर बघा मित्रांनो, घरून मला बारामतीला गेलो तेव्हा गाडीची टाकी पॅक होती, तिथून मी निमगाव गाडीमध्ये आलो तेव्हा आपण डिझेल टाकी फुल केली. निमगावमध्ये ज्यावेळेस डिझेल टाकलं तर टाकी आपली 3506 रुपयामध्ये फुल झाली होती. डिझेलचा खर्च पहिला 3506 रुपये झाला. त्याच्यानंतर 1300 रुपये आपण फास्टॅगला रिचार्ज केला होता. प्लस मित्रांनो जाताना आपल्याला भरूचच्या टोल नाक्यावरती 300 रुपये लागले होते ओव्हरलोडचे. त्याच्यानंतर जाताना परत 1500 रुपयाचं डिझेल टाकलं होतं.
प्लस एवढ्या याच्यात मार्केटला गाडी गेली. मार्केटला आपल्याला 120 रुपयाचं एंट्री पास लागलं होतं. तर मित्रांनो, एवढ्या खर्चामध्ये गाडी तिथं पोचली. त्याच्यानंतर आपल्याला रिटर्नचा माल लोड करायचा होता नगरचा, तर तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर आपल्याला 100 रुपये कसले तरी चार्जेस होते, माहीत नाही, पण आपण त्यांना 100 रुपये दिले होते, त्यांनी मागितले. तर त्याच्यानंतर रिलायन्सच्या पंपावरती आलं. रिलायन्सच्या पंपावरती आल्यानंतर 3910 रुपयात आपण परत एकदा डिझेलची टाकी पॅक केली आणि त्याच्यावरती आपण डायरेक्ट याला आलो नगरला. नगरला गाडी खाली केली आणि जस्ट घरी आलं. मित्रांनो, आत्ता काय टाकी पॅक केली नाही, बट माझ्या हिशोबाने आत्ता आपल्या गाडीत डिझेल बसायला पाहिजे 4500 रुपयाचं. 3910 रुपयाचं तिथं डिझेल बसलं आणि गाडी खाली झाली. त्याच्यानंतर बाकी इतर खर्च नाही झाला. अजून तर काय डिझेल टाकी पॅक केली नाही, पण माझ्या हिशोबाने आपल्या गाडीत आता डिझेल बसायला पाहिजे 4500 रुपयाचं. असं बघा, आपला एकूण खर्च झाला आहे 15,236 रुपये. यात प्लस आपण अजून 700-800 रुपये, म्हणजे असे ग्राउंड फिगर 16,000 रुपये खर्च धरू. आपले चहा, नाश्ता, जेवण वगैरे असं एकूण असं आपण 16,000 खर्च धरला. तर बघा मित्रांनो, आपला पूर्ण ट्रिपला 16,000 रुपये खर्च झाला आहे. तर मित्रांनो, पहिले तर आपल्याला बारामतीवरून अहमदाबादचं भाडं लागलं होतं 23,000 रुपये आणि प्लस तिकडून आपल्याला नगरचं भाडं लागलं होतं 12,000 रुपये. म्हणजे आपल्या गाडीचा एकूण रिपोर्ट झाला आहे 35,000 रुपये. 35,000मधला मित्रांनो खर्च वजा करता बघा, 35,000मधून 16,000 वजा केले तर मित्रांनो या ट्रिपला आपल्याला कंप्लीट 19,000 रुपये शिल्लक राहिलेत. तर बघा मित्रांनो, हा vlog मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या अशाच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.